ते तिकडे जे आहे या साईडने
त्या साईडनं ते झाडं आहे मग संत्र्याचे.
संत्र्याचे झाडं, तर किती आहे संत्र्याचे झाडं?
संत्र्याचे झाडं संत्र्याचे झाडं आहे साडेतीनशे.
साडेतीनशे.
हो, साडेतीनशे झाडं आहे संत्र्याचे.
तर आता किती म्हणजे क- आता म्हणजे विकण्याच्या हार्वेस्टिंगला आहे का?
हो, आता विकण्याच्या आहे, विकण्याच्याच गुंत्र्यात आहे.
हां.
त्यावर पहिले
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Sachin Bhapkar. मी सध्या पेठमध्ये आहे, तालुका वरुड, जिल्हा अमरावती. मी सध्या गजानन हेलोडे यांच्या शेतामध्ये आहे. त्यांचं तीन एकरचं शेत आहे. यामध्ये त्यांनी कपाशी लावलेली आहे आणि इकडे तुम्ही बघत असाल तर हा संत्र्याचा बगीचा आहे आणि त्यात त्यांनी आंतरपीक घेतलेलं आहे. मिरची, परा पराठी, त्याच्यानंतर तूर, अजूनही खूप काही घेतलं, ते आपण बघूच.
पूर्ण.
तर भेटूया आपण त्यांना. गजानन हेलोडे, नमस्कार.
हेरोडे. नमस्कार नमस्कार.
तुमचं परिचय?
माझं नाव गजानन लक्ष्मणराव हेरोडे, पेठ मांगरुडी, तालुका वरुड, जिल्हा अमरावती.
हेलोडे. किती एकर जमीन आहे?
तीन एकर शेत आहे माझं.
तीन एकर. तीन एकरमध्ये काय काय लावलं?
हे तीन एकर शेत आहे. हे विहीर मोटार पंप आहे आपली.
हां, हे विहीर आहे.
हो, हे विहीर आहे.
किती बाराही महिने पाणी असते का विहिरीला?
हो, पाणी भरपूर आहे, पाण्याचा वाद नाही.
अच्छा, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
पाणी भरपूर आहे, पाण्या गिण्याचा काही वाद नाही.
हां,
पाणी भरपूर आहे, पाणी बाराही महिने राहते.
अच्छा
आणि हे एक थैली पराठीची आहे. एक थैली म्हणजे अर्धा एकर, अर्धा एकर.
अच्छा, हे अर्धा एकर. आणि ते तिकडे जे आहे या साईडने
त्या साईडनं ते झाडं आहे मग संत्र्याचे.
संत्र्याचे झाडं, तर किती आहे संत्र्याचे झाडं?
संत्र्याचे झाडं संत्र्याचे झाडं आहे साडेतीनशे.
साडेतीनशे.
हो, साडेतीनशे झाडं आहे संत्र्याचे.
तर आता किती म्हणजे क- आता म्हणजे विकण्याच्या हार्वेस्टिंगला आहे का?
हो, आता विकण्याच्या आहे, विकण्याच्याच गुंत्र्यात आहे.
हां.
त्यावर पहिले आ आंब्याचाही माल आहे आणि मिरग्याचाही माल आहे. मग पहिले आपल्याला आंब्याचा माल काढावा लागते, म्हणजे आंब्याचा बार.
अच्छा अच्छा. हां,
मग मिरग्याचा बार त्यानंतर येते.
त्याच्यानंतर येते. तो कधी निघेल मिरग्याचा बार?
मिरग्याचा बार, हा मिरग्याचा बार येते एप्रिल मार्च एप्रिल मार्चमध्ये.
एप्रिल मार्चमध्ये.
हो हो, ए एप्रिल मार्चमध्ये.
तर आता तुमच्याकडे झाडं किती आहे संत्र्याचे?
साडेतीनशे झाडं.
साडेतीनशे झाडं.
हो हो.
तर साडेतीनशेमध्ये आता किती उत्पन्न निघायचं आहे?
कायच्या झाडावर काय, झाडावर आता उत्पन्न कसं आहे, झाडावरची गॅरंटी.
हां, माल माल किती निघू शकते
माल आंब्याचा का मिरग्याचा?
आता जो निघेल?
आता जो निघेन तो आता माल निघेल ह्या दीड दीड लाख, दीड लाख माल निघेल.
दीड लाख. तर किती आहे त्याचं सध्या आता रेट
आता भाव सध्या तसा जनरली भाव तर कमी आहे.
किती आहे?
तिकडे आयात केली म्हणते, आयात केली म्हणते भावाची काय संत्र्याची, त्याच्यानं भावच तर कमी आहे.
हं, हं.
मग आता सध्या संत्र्याले
तरी आता किती कितीमध्ये अंदाजे?
दोन हजार रुपये भाव म्हणते भाव सध्या आता.
दोन हजार भाव. तर किती येऊ शकते?
दोन हजार रुपये म्हणजे एक लाख मालाचे दोन दोन लाख झाले.
अच्छा.
दोन हजार रुपये भाव तर एक लाख मालाचे दोन हजार झाले.
हां हां हां.
तसा भाव भरपूर आहे. पण आपल्या माला आपला जो कास्तकाराचा माल आहे तिकडे जाते म्हणते, तर त्याच्यावर टॅक्स लागते वाटते, टॅक्स लागते म्हणते, टॅक्स लागते, अमूल लागते, त्याच्यानं आपल्या मालाला भाव नाही कास्तकाराच्या मालाला.
हं. अच्छा. हं, हं.
तर आता हे कपाशी किती दिवसाची झाली?
कपाशी आता हे जून महिन्यातली.
अच्छा, तर आता किती दिवस आहे अजून हार्वेस्टिंगला?
आता कपाशीला आता हार्वेस्ट म्हणजे आता कोण आपल्या वलतीच्या राहते की नाही, व कोरडून नाही राहत आपल्या, आपल्या राहते वलतीच्या, तर त्याच्यानं आपल्या पराठीला वेळ लागते.
हं. हं, हं. अच्छा
म्हणजे आपली पराठी उन्हाळाभर चालते, उन्हाळ्यापर्यंत.
अच्छा. तर तरी किती कधी निघेल हे?
हे डायरेक्ट आता समजा उन्हाळ्यात मार्च महिन्यात, एप्रिल, हो मार्च एप्रिलमध्ये
उन्हाळ्यात, मार्च मार्च. तर किती मग उत्पन्न जास्त निघेल का
उत्पन्न दरवर्षी एवढ्या जागेत दहा क्विंटल कापूस होते मला मला हो हो दहा क्विंटल अर्धा एकरमध्ये दहा क्विंटल.
एवढ्या जागेमध्ये? अर्ध्या एकरमध्ये दहा क्विंटल. अच्छा, तर म्हणजे तुमचं दरवर्षीचं नियोजन कसं असतं?
दरवर्षी नियोजन कसं नाही आपलं, जून महिन्यात लागवड करणे.
हं. म्हणजे काय असते लागवड दरवर्षी?
लागवड म्हणजे हेच पराठीच राहते, पराठी पराठी एवढी जागा खाली आपल्यापाशी पराठीसाठी, बाकी मग झाडेमध्ये शेत गुंतला आहे.
पराठी राहते. अच्छा. हं. अच्छा.
एवढ्याच्यात पराठी टाकायची आपली, तर आता तेवढ्याच्यात बरं होऊन जाते.
हां हां. अच्छा, या नाही, या इकडे.
हो हो चला चला.
इकडे काय आहे मग अजून? हे इथून शेत आहे ना तुमचं?
हो हो इथून इथून.
इथून
मग हे आपली थोडी बहुत मिरची आहे इकडे.
इकडे मिरची लावली आहे.
हो मिरची
अच्छा.
इकडे थोडी बहुत हे आपली मिरची लावली.
आणि अच्छा, हे तूर आहे इकडे, तूर.
हो हो ते तूर आपली, तूर आपली अशी घरगुतीसाठी.
इकडे मित्रांनो हे बघा संत्र, असे पूर्ण झाडा लगभग संत्र आहे.
हे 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 आंब्याचे संतर झाले, हे संतर मिरग्याचं झालं.
हां. अच्छा, हे मिरग्याचं आहे, हे छोटेवाले जे आहे.
हे हे हां हे वालं, हो हो हे वालं मिरग्याचं झालं, हे लहानवालं.
अच्छा, आणि आंब्याचे आता जे आहे मोठेवाले.
हां आंब्याचं हे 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 झालं मोठं, हे हे मोठं आंब्याचं.
अच्छा अच्छा, म्हणजे दोन हे ते दोन बार येतात.
दोन बार दोन बार येते, दोन बार. हो हो आंबे आणि मिरग.
अच्छा, तर म्हणजे जवळपास प्रत्येक झाडाला संत्र लागलेलं आहे चांगल्या पद्धतीने.
हो हो आहे, प्रत्येक झाडावर आहे, प्रत्येक झाडावर आहे, प्रत्येक झाडावर आहे.
अच्छा, आणि हे मिरचीचं याला किती दिवस झाले घरगुतीसाठी?
मिरची लावली आपली घरगुतीसाठी, घरगुतीसाठी आपली मिरची.
तरी किती लावली आहे मिरची?
मिरचीचे बार बाराशे काड्या आहे.
बाराशे काड्या आहे.
भाऊ म्हणजे बाराशे झाडं आहे ते.
तरी किती निघू शकते याच्यातून उत्पन्न तरी अंदाजे?
आता मिरची अजून निघाली नाही आहे, म्हणजे निघालीच नाही मिरची अजून, अजून निघाली नाही ना, आपण तोडली नाही.
अच्छा अच्छा
येता जाता येता जाता शे कोणी मुठभर नेते, काही नेते, तशी आपण उत्पन्नासाठी नाही टाकली आहे.
अच्छा, आपल्या घरच्यासाठीच.
बस बस घरच्यासाठी फक्त.
अच्छा, मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, संत्रा लगभग म्हणजे सगळ्या झाडांना लागलेलं आहे. आणि समोरही हे तुम्ही बघू शकता.
चला तिकडे कांदा पाहून घेऊ.
हा, हे बघा सगळीकडे संत्र लागलेले आहे. उत्पन्न चांगलं आहे, यांना उत्पन्न चांगलं मिळेल. चला, अजून इकडे इकडे मिरचीच आहे. तरी जवळपास किती अर्ध्या एकरमध्ये आहे का मिरची?
नाही मिरची एक पाव एकर, एक पाव म्हणजे हो दहा गुंठे, दहा गुंठे, दहा गुंठे मिरची.
म्हणजे दहा दहा गुंठे, दहा गुंठ्यामध्ये. अच्छा,
हे झेंडूचे झाडं आहे,
हो, हे कसे असेच लावले?
असेच आपले घरच्यासाठी, घरी न्यायसाठी तोडून झेंडूचे झाडं.
अच्छा. हां हां.
ह्या आपले दूध मोगराचा येलो ह्या हे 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 दूध मोगऱ्यात धान्य राहते की नाही, त्याचा येलो ह्या.
अच्छा. हां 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 अच्छा. अजून मिरची व्यतिरिक्त काय लावलं मग?
हे टमाटर. हा, आता तिथं कांदा आहे, कांदा टाकला ना, कांदा निघाला, तिकडे मका टाकला.
मिरची व्यतिरिक्त काय लावलं? हां. अच्छा.
इथं दोन वेळ वाजा टाकतो, वाजा वाजा ह्या ह्या दोन वेळ आता.
हे इथे काय होतं?
हो हे हो.
इथे काय होतं?
इथं तीळ होता, तीळ.
अच्छा, तीळ काढला का?
हा, तीळ काढला, तीळ झाला या या कुडं, या कुडं म्हणजे या कुडं म्हणजे सो या कुडं आठ आठ पायल्याचा होते.
किती निघाला? एक कुडं. हां.
आठ पायल्या म्हणजे सो सोळा किलो.
अच्छा मित्रांनो, हे बघा संत्र संत्र लागलेलं आहे पूर्ण बघू शकता याच्यामध्ये.
आठ पायल्याचा होती एक किलो म्हणजे एक कुडं, म्हणजे असा झाला तो एक कुडं असा झाला तो सो सोळा सोळा किलो.
अच्छा, आठ पायल्याचा एक कुडं, बरोबर आहे. तर हे होते गजानन हेलोडे. तीन एकरमध्ये त्यांनी दोन एकर संत्रा, एक एकर कपाशी, दोन एकर संत्र्यामध्ये आंतरपिकात तूर, झेंडू, मिरची, हरभरा इत्यादी आंतरपीक घेतले आहे. शेतकरी मित्रांनो, यांना यावर्षी संत्रा आणि कपाशीतून भरघोस उत्पन्न मिळणार आहे. तसेच आंतरपिकातूनही चांगले उत्पन्न मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, कमेंट्स करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.